आरंभ एका नव्या पर्वाचा बघा खर तरी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर हास्यास्पद गोष्ट आहे पहिली गोष्ट तर त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होत माझं की मला त्यांनी उमेदवारी का दिली नाही मी त्याचं उत्तर आजपर्यंत देऊ शकले नाही आता ते माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी निलंबन करत ते आता मला यांच्या निलंबन किंवा या प्रक्रियेला काय अर्थ आहे का नाही आहे खरं तर पाहिलं गेलं पाहिजे कारण एवढा मोठा पक्ष आहे जर आपण पाहिलं पिंपरी चिंचवडचे महापौरची जर निवडणूक आपण पाहिली तर माननीय रवी लांडगे आमचेच सहकारी मित्र आहेत ते काही दिवसापूर्वी कुठल्या पक्षामध्ये होते आणि काल त्यांना आपण भाजपमध्ये प्रवेश करून आज त्यांना महापौर केलेला आहे मग आमच्या बाबतीत तसं होऊ शकत त्यामुळे असं काही नाही कारण फक्त केवळ त्या कार्यकर्त्यांना छेडायचं त्यांना असं दाखवायचं की आम्ही तुमचा अपमान करतोय तुमचं निलंबन करतोय हे खालच्या पराचं राजकारण चाललंय मला वाटतं की याचे कधी ना कधी त्यांना प्रायचित ते कोण करतोय त्यांना भोगावं लागेल तुम्ही आता पक्षात नाही या सर्वांना आहे की तुम्ही राष्ट्रवादी पक्ष जॉईन केला तरी सुद्धा पक्षातून हकालपटी केल्याचं दाखवलंय सहा वर्षाच निलंबन दाखवलं बघा निलंबनाचा माझ्याकडं का असा विषय आहे आता आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहे महापालिकेच्या पायरीवरतून मी या ठिकाणी बोलतोय मी जर तो विषय जर वरिष्ठांपुढे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते जे काही केंद्रातले त्यांच्या पक्ष जर मांडलं तर केंद्रातल्या एका मंत्र्याची निश्चित पण निलंबन या भारतीय जनता पक्षातून होऊ शकतं सत्ते पण होऊ शकतं योग्य वेळी तो विषय मी सांगल त्यामुळे कृपया आम्ही आता शांत बसलोय आम्ही आता निवडून आलोय आता आम्हाला जनतेची सेवा करायची आहे आणि अशा काय आमच्या वे वेळ दुःख आहे मान्य आज आमच्यामध्ये नाहीये पण तरी खोकस कोणी काही समजू नये की यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत कसला आहोत कारण निश्चितपणे दादांचा विचार आमच्या पाठी माझा आहे त्यामुळे आता आम्ही आमचं काम करतो तर आज काम करताना कुठल्याही कार्यकर्त्याला छेडू नका तर अपमानास्पद वागायला असं काही शब्द वापरून ही निलंबन असते शब्द वापरून कारण त्या कार्यकर्त्यांनी तुम तुमच्या इथून काळामध्ये काम केलं याचं तरी भान त्या पक्षातल्या नेत्यांनी ठेवावं हो। योग्य विनंती आहे तुम्ही बघता की केंद्रातल्या एका नेत्याचं निलंबन होऊ शकतं मंत्र्यांचं निलंबन होऊ शकतं असा कुठला विषय आहे मंत्री कोण आहे पुण्यातला आहे का काय आता मी बोल योग्य वेळी मी बोलत आता यांचं पाहतो मी काय काय करतात ते त्या भूमिकेवरती ठरवलं की काय करायचं प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते योग्य वेळ येईल तुम्हाला सर्वांना तुम्ही सांगल पाहूयात पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा